टाटा बाय बाय कर.
ना काय टाटा काय
हे पण बंद करून ठेवलेत.
लाईट गेले असेल. अशी आम्ही बघितलं बाहेर की आमचा स्टॉप आलाय म्हणून.
तुम्हाला म्हणजे काही लोकांना असं वाटलं काय एवढं असं प्रवास खर्च हा मुख्य
पाहिजे. आता जिथे आपण राहतो तिकडे सगळ्या गोष्टी शिकायला पाहिजे.
शेरा शेरू ये, चल ये रे, धर गे धर, ये रे, ये लवकर शेरा.
तीन वाटी पीठ घेतला.
किती लय होईल ग, लय घेतलं सगळं.
तीन. हा नाही होती. मी बोलली तीन वाटी.
वाघ्या ए वाघी. हे बघा चहा ठेवला इथे, कुकरमध्ये भाजी ठेवलेली आहे फोडणी घालून, आणि इथे पीठ मळून ठेवले. डबा बनवायचा आहे. चहामध्ये दूध टाकते. वाघ्या आला, वाघ्या चल इकडे. पायाला लागलाय तरी बाहेर जायचं काही येत नाही. गोप्या उठ रे, वाजले किती?
ए टाटा बाय बाय कर.
त्यांना काय टाटा काय
ए हा बा, हा ये ना मागणं.
नाही म्हणून तर इथे उभी आहे.
शेरणी, शेरू बघतोय, शेरू बघतोय.
टाटा कर करिश्मा टाटा कर. कशाला इथे जायचं पुढे?
का इथून कसं जाशील?
अरे त्या ह्याचा घ्यायचं आहे.
हा मग ते येतील ना इथे खाली.
तर तिथे बसलो.
त्याला फोन कर ना, बोलाव ह्या साईडला.
मग इथून रिटर्न असं जाणार, परत युटर्न मारून येणार, त्यापेक्षा फोन कर ना.
फोन कर, फोन कर.
किती झालं?
जा तोपर्यंत गाडी तिथे फोन कर त्यांना, ते येतील चालत.
आता भोपळा संध्याकाळ होणार ना यायला.
हा
ठीक आहे
एक मध्ये फोन कर.
कर. हा
साडेसात. नेटवर्क नसतो होता गावात.
हा तिकडे रेंज नाही का? बरोबर. हा फोन करा पण रेंज नाही त्या साईडला. राजापूरला झाला ना.
तेल लावलं.
आम्ही एक फाटा हे टाक काटते कुठे. हे बारीक बारीक आहे ना, हे सगळं लावून टाकायचं. हे ह्या सगळ्या कचरा सगळ्या ना जाळ्यासाठीच आणलेलं आहे. आता हे वरचं सुक ओलं आहे म्हणून.
किती वाजता बाकी? दहाला.
भाजी बस झाली.
दहाला निघायला.
हां बस झाली.
इथून काढ ती गाडी.
आता काय माझं तापलं की तुमचंच आहे ना,
काय बोलतो?
हो माहितीये मला.
है ना?
तर साडेदहाला पोहोचतो.
झाली माझी झाडू काढून. मी जरा थोडंसं माझं
पाण्यात देऊ थोडं.
कशाला व्हिडिओ
हां करिश्मा हा गेला ना, ह्यांच्यावर लक्ष ठेवा बा.
हा
हे बघा दोघं जण असं बसलेलं कान टवकारून.
तयारीतच आहेत.
हां
माझ्याकडे बघतो का?
चल खाऊ देते, चल चल खाऊ खाऊया, चल चला चला खाऊ खायला चला.
चला ना घरी. तुम्ही तिथून जात लवकर.
चल वाळू उपसायची नाही, चल वाळू नाही उपसायची, चल इकडे, चल इकडे. हा सगळं
खाऊ घे.
चल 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 चला चला घरी चला, चला घरी चला, चला घरी चला.
तू चल.
आई खाऊ येते चल.
हा आला.
आईस्क्रीम आईस्क्रीम देते, आईस्क्रीम आईस्क्रीम देते. बघा कसं खेळवतो तिला तो. <laughs> अगं तुला दमवेल तो.
मुद्दाम करतो तो पण कॅप्टन आहे.
तो आला. हा आधी बाईक जाईपर्यंत इथं थांबून राहायला लागणार ना, तर ह्याचा भरोसा नाही. हा आपला शेरू ना जातो लगेच मागे बाईकच्या वर, म्हणजे आपल्या ओळखीचे असेल त्यांच्या लगेच मागे मागे जातो, येतो रिटर्न तो, पण तरी पण ला लांबपर्यंत जायला याचं काही सांगू शकत नाही.
बघा बघा कसं बघतोय तो. रोड वरती जातो तिथपर्यंत गाडी घे, गाडीच्या मागे.
हा रोडवरती गाडीच्या मागं. ए चला घरात चला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि झालं बाबा फायनली भोप्या आमचा कामाला लागलेला आहे. म्हणजे मजुरीवरती जातो तो कामाला, अजून काही फिक्समध्ये असतं ना तसं काही अजून काम मिळालं नाही, पण तो शोधामध्ये आहे. आता मला वाटतं काल सुट्टी होती त्याला, परवा दिवशी एक म्हणजे रविवारपासून त्याची सुरुवात झालेली आहे. सकाळी लवकर होतो, आता वाजलेत किती म्हणजे साडेसात पावणे आठच्या नंतर निघतो तो घरातनं. आता डायरेक्ट संध्याकाळी म्हणजे सातच्या नंतर तो घरी येईल. म्हणजे खूप लांब काम आहे हे, घर वगैरे बघा बांधायचं असतं ना, पत्रे वगैरे बघा चढवतात ना, ते असं काहीतरी काम आहे ते मजुरीचं. तर आजचं शेड्यूल तुम्हाला सांगते, म्हणजे आम्हाला पण आता थोड्या वेळाने निघायचं आहे, बाजारात जायचं आहे आम्हाला. आज मंगळवार आहे आणि मंगळवारचा आमच्याकडे असतो आठवडे बाजार. तर घरातमध्ये म्हणजे भाजीपाला वगैरे सगळं आणायचं आहे आणि दुसरं पण थोडं काहीतरी सामान आणायचं आहे. तर करिश्मा आणि मी असं आम्ही दोघीजणी जाणार आहोत. म्हणजे आता भोप्या पण बघा नाही आहे, त्याच्यामुळे बाईक <laughs> तो आता बघा घेऊन गेला आहे. आता एस टीने आम्हाला जावं लागणार आहे. आता काल आम्ही ना कसं खूप घाबरल्यासारखं झालं होतं. घाबरल्यासारखं म्हणजे कसं, एस टी ना आमच्याकडे बंद होती. काय आता हे जत्रा वगैरे बघा चालू आहेत ना, त्याच्यामुळे. आणि मला वाटतं ते बाजूला एक दुसरं एक गाव आहे, तिकडे पण काहीतरी रोडचं वगैरे काहीतरी काम वाटतं काय चालू होतं, त्याच्यामुळे एस टी वगैरे ना बंद होती. तर म्हटलं आम्हाला काल अशी चिंता लागून राहिली होती की आता एस टी बंद आहे तर बाजारात म्हटलं कसं जायचं, कारण आता भोप्या पण नाही आहे आणि एस टी पण बंद आहे ना, त्याच्यामुळे असं विचार करत होतो. पण काल एक दोन ठिकाणी ना फोन केला तेव्हा माहिती पडलं की एस टी चालू झाली आहे. म्हटलं चांगली गोष्ट आहे, का एस टी नसती चालू झाली तर आम्हाला चालत एवढं लांब जावं लागलं असतं. तशी आम्ही तयारी केली होती, संध्याकाळी आपल्याला माहिती पडलं ना करिश्मा, हां, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, म्हणा तर आम्ही आता निघालो.
तर आत्ता बघा साडेनऊ वाजले आणि आम्ही आता निघालो आहे. मला वाटतं दहाच्या नंतर एस टी आहे, त्याच्यामुळे घरातनं ना वेळेत निघालो. आता इकडे एक पाच ते सात मिनटं आपल्याला चालायचं आहे आणि मग नंतरला रस्त्यावर तिथे एस टी येईल. थोडा वेळ लवकर निघालो तर चिंता नाही ना, एस टी टायमावर नसते.
हम्म.
श्रद्धा आहे घरामध्ये.
वाघ्या शेरू पण घरीच आहे.
आता घरी येईपर्यंत आम्हाला दीड ते दोन वाजणार, कारण रिटर्नची एस टी आहे ना ती काहीतरी मला वाटतं एकच्या नंतरची, एक सव्वा एकची. त्याच्यामुळे पटापट सगळं सामान खरेदी करणार आणि मग जाऊन स्टँडमध्ये बसायचं. आता बघूया किती जमतं आहे तुमच्याशी शेअर करायला, पण थोडंफार शेअर करायचा प्रयत्न करीन. जर का सामान हातात जास्त झालं तर मग जरा गडबड होईल पण. आणि हे बघा फायनली आम्ही सरळ्यामध्ये पोचलोय. हे बघा ही एस टी आहे ना, याच्यामध्ये आम्ही आम्ही होतो, पण गर्दी होती त्याच्यामुळे राहिलं. आणि आम्ही चाललो आता बाजारामध्ये. आज मंगळवारचा बाजार आहे म्हणून गर्दी भरपूर असणार आहे.
गर्दी भरपूर आहे.
चला जाऊया मार्केटमध्ये. या काजूच्या बिया सुक्या ते विकतात ना आता
हा, भाजायला.
भाज्या. हां, कशी कोथमीर कशी?
तीस रुपये.
अजून बाजार भरला नाही, अजून सुरुवात आहे त्याच्यामुळे. हा बघा हा मार्केट,
त्या दिवशी वीस रुपयाला आहे.
भाव काय ते एकच थोडं राहतो, चेंज होऊन राहतो. हे बघ दागिने.
हे मस्त आहे ना.
आज गर्दी नाही बघ.
मामी इकडे सामान घेत आहेत सगळं आणि आम्ही बाजारात आहे.
मटर कशी?
मटर लय महाग बोलतात.
आणि शेंगा कशी आहे तो शेंगा? करिश्मा मीडियम साईज काढा. आपल्याला मुळे बोलतात काय काय ठिकाणी. तर आमची बघा भाजी आता खरेदी करून झाले आणि आम्ही आलो आता स्टँडमध्ये. आम्ही चाललो आता उसाचा रस प्यायला. एक गाडी लागली का बघा ती एस टी.
हा, नाही नाही, ती नाही ती.
नाही नाही ती दुसरी आहे,
विजयदुर्ग आहे. तर आता एस टी अजून वेळ आहे, अर्धा पाऊण तास आहे आमच्याकडे. त्याच्यामुळे स्टँडमध्ये तिकडे जाऊन ना आम्ही बसणार आता आम्ही.
आणि आम्ही एवढी भाजी घेतली, एवढी भाजी घेतली की आम्ही आता
आणि हे पिशव्या आणायला आम्ही विसरलो. ही बघा, तर बॅगेत आम्ही भाजी भरली सगळी.
आम्ही आता बॅगेत भाजी भरली सगळी.
आता पिशवीला उगाच ते पंचवीस तीस रुपये खर्च आले असते ना. हा बघा उसाचा रसवाला.
आता उसाचा रस आलाय. बघू.
टाकू मीठ टाकू.
हा, मीठ टाका मामी.
गरमी खूप आहे.
कसं वाटलं मामी शॉपिंग करून?
बरं वाटलं. मी किती दिवसांनी आज घराच्या बाहेर पडले, बापरे.
बरे भाजी खरेदी करायला पण बाहेर तर पडलो मजा आली पण.
ते तर आहे.
घे रस.
चला रस पिऊन बोलूया आपण.
स्टँडमध्ये गर्दी बघ किती आहे,
हा ना, पंखे पण बंद करून ठेवलेत.
लाईट गेली असेल. आता हे बघ शाळा सुटलेली, शाळेची मुलं आहेत ती सर्व काय काय, त्याच्यामुळे गर्दी. मग तर स्टँडमध्ये बघा बसलो आता आम्ही आतमध्ये. एस टी यायला अजून अर्धा पाऊण तास आहे, पण बसायला जागा भेटली आपल्याला.
हा, नशिबाने.
करिश्मा हे बघा बाहेर ऊन बघा किती आहे ते.
आम्ही माझं तोंड बघा.
अवतार बघ, घामाघूम झालं. आपण देवाचा टीका पण लावला ना.
हा ना, हा ना. बापरे, तोंड बघा कसं झालंय आमचं.
बस आहे ना पूर्ण पॅक आहे, आम्हाला जागा भेटली नशिबाने. ह्या बघा ह्या मुलाला मी सरकवलं साईडला म्हणून, तेव्हा तो सरकलाय आणि थोडीशी आम्हाला जागा भेटलेली आहे बसायला. आता एक वाजता ही बस इकडनं निघेल, पंधरा मिनिटानंतर पावणे एक वाजले. चला करिश्मा घामाघूम झाली.
लय जाम गरम होतंय. तोंड बघा कसं झालंय एकदम.
आणि फायनली आम्ही बघा एसटीतनं खाली उतरलो.
उतरलो
म्हणजे नशीब आम्ही बघितलं बाहेर की आमचा स्टॉप आलाय म्हणून, आणि मग <laughs> मजा आली जाम.
आणि माझं दप्तर एवढं भरलंय. मजा आली.
एक दहा मिनिटाचा प्रवास होता, पण खाली उतरेपर्यंत बापरे नाकी नऊ आले.
बापरे.
म्हणजे
आणि आता वरती चढायचं पण बाकी आहे थोडं.
नाही ना, असा प्रवास आम्ही एस टीने केलेला आहे, पण भाजी वगैरे आणायला आम्ही पहिल्यांदाच असं गेलेलो एस टीने.
गेलेलो. हा
नाहीतर कसं गाडीने वगैरे जातो, नाहीतर स्कूटीने वगैरे जातात की लोक.
हा,
पण आज भोप्यान होता म्हणून जरा गडबड झाली.
जरा प्रॉब्लेम झाला.
पण फायनली सगळं सामान आमचं आलेलं आहे.
हा
म्हणजे पहिलाच एस टीचा प्रवास असं म्हणेन मी, खरेदी करायचा, भाजी खरेदी करायचा.
हा, भाजी खरेदी करायला.
आता एकूण पाच मिनटं चालायचं. आता चाललो घरी. दुपारी आम्ही आलो ना त्यावेळेस खूप थकलेलो होतो, त्याच्यामुळे घरी आलो, जेवलो आणि गप झोपून गेलो. आणि आता उठून म्हणजे चार वाजता उठून घराचं सगळं काम केलं. म्हणजे कपडे वगैरे ना थोडेसे बाकी होते धुवायचे ते केलं, लादी वगैरे पुसायची होती ते सगळं केलं थोडंफार. आणि आता घेतलेलं आहे भाजी साफ करायला. आता काय काय सामान आणलं आहे ते तुम्हाला मी दाखवते थोडक्यात. मुंबईवरनं जेव्हा मी गावी आली ना त्यावेळेस मी काही खरेदी नव्हती केलं. म्हणजे घरात जे सामान मी भरलं होतं ना तेच मी सगळं पॅकिंग केलं आणि ते गावाला घेऊन आली होती. म्हणजे डीमार्टला जायला मला वेळच नव्हता मिळाला, कारण अचानकच आमचं ठरलं होतं गावाला यायचं, त्याच्यामुळे. थोडंसं ऊन बघा कसं कोवळं ऊन येतं संध्याकाळचं. आणि आत्ता म्हणजे आज ना थोडीशी मी घाबरलेली होती. घाबरलेली अशासाठी म्हणेन मी, म्हणजे एस टीचं बघा तुम्हाला मी सांगितलं की असा प्रवास केलेला आहे, पण कधी असं सामान वगैरे मी आणायला कधी गेलेली नाही. त्याच्यामुळे मला असं मनामध्ये भीती वाटत होती की
मला जायला जमेल का आणि इतकं सगळं सामान घे घेऊन यायला जमेल का असं सगळं वाटत होतं, पण नाही जमलं फायनली. आणि घेऊन आलेले आहे मी सामान. आणि आता ह्याच्यापुढे पण जर का खरेदी करायची झाली तर जाऊ शकते एस टीने. ते एस टीमध्ये काय होतं, पडायला बघा होतं, आपल्याला सवय नसेल त्याच्यामुळे. म्हणजे आज अक्षरशः आम्ही ना धडपडलो दोघीजणी, पण जाम मजा आली होती एस टीमध्ये. म्हणजे प्रवास आम्हाला आवडतो, असं आवडत नाही असं नाही, खूप प्रवास आवडतो. पण ते वळणा वळणाचे बघा रस्ते तर असतात बघा, त्यावेळेस जर अशी गाडी फिरते ना त्यावेळेस अशी थोडीशी भीती वाटते. पण नाही, फायनली बघा प्रवास करून आम्ही आज आणलेले आहे. आणि मुख्य काय घरातलं पुरुष मंडळी कोण नाही, म्हणजे आता कुणालचे बाबा होते तेव्हा ते असायचे, गाडीने आम्ही जायचो आणि घेऊन यायचो सामान. तर चला आता थोडंफार जे काही सामान आहे ना ते तुम्हाला मी दाखवते. आता मी काही जास्त काही आणलेलं नाही, म्हणजे पंधरा दिवस जातील ना इतकं सामान मी आता आणलेलं आहे. कांदे वगैरे जे काही संपलं होतं ते. आणि आता पंधरा दिवसानंतर कदाचित कुणालच्या बाबांची फेरी होईल, त्यावेळेस ते मग मुंबईवरून येताना घेऊन येतील. म्हणजे जितकं शक्य होईल तितकं सामान मी मुंबईवरून आणण्याचा प्रयत्न करते. का तर मग एवढं लांब बघा जावं लागतं, म्हणजे सात किलोमीटर जायला आणि सात किलोमीटर यायला, असं चौदा किलोमीटरचा प्रवास करून आपण जाणार तेव्हा बाजार आपल्या घरी येणार. आता एस टी तिकीट आहे पाच रुपये आणि तेच जर का आपण रिक्षा करून गेलो तर रिक्षा म्हणजे तरळ्यापासून आमच्या घरापर्यंत यायचे किती अडीचशे रुपये घेतात रिक्षावाले एका टायमाच्या, म्हणजे यायचे अडीचशे जायचे अडीचशे, म्हणजे झाले किती तुम्ही हिसाब लावा. त्याच्यामुळे एस टीचा प्रवास परवडतो आपल्याला, पाच रुपयामध्ये सगळं काम होऊन जातं. नाहीतर मग भाजीपाल्यापेक्षा प्रवास खर्च जास्त होऊन जातो, त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा विचार करावा लागतो गा गावच्या ठिकाणी. म्हणजे एस टी चुकली का विषय संपला. म्हणून आम्ही सकाळी पण घरातून निघते वेळी ना आम्ही वेळेत निघालो, म्हणजे साडेनऊच्या दरम्यान आम्ही घरातनं बाहेर पडलो आणि बरोबर दहा वाजून पाच मिनिटांनी एस टीना आम्हाला भेटली होती. असं म्हणजे आम्हाला वाटलं की अजून थोडा वेळ थांबावं लागेल, पण नाही, वेळेमध्ये एस टी आली आणि आम्ही खरेदी करून घरी आलेलो आहोत. आता तुम्हाला म्हणजे काही लोकांना असं वाटलं काय एवढं असं वेगळं, पण नाही बघा वेगळंच आहे. म्हणजे शहरात आपण राहतो आणि गावामध्ये राहतो, जमीन अस्मानाचा फरक आहे. शहरामध्ये सगळ्या गोष्टी पटकन आपल्याला मिळतात, पण गावच्या ठिकाणी असं सहज नाही कोणत्या गोष्टी मिळत. त्याच्यामुळे म्हणजे आता काही पण म्हणजे वस्तू वगैरे आणायचं म्हटलं का थोडा विचार करावा लागतो की आपल्याला तो प्रवास खर्च झेपेल का. म्हणजे दहा रुपयाची वस्तू घ्यायची असेल तर आपण दोनशे ते अडीचशे रुपये खर्च करून रिक्षाला नाही जाऊ शकत. आता एस टीचा प्रवास आपल्याला झेपतो, त्याच्यामुळे हा विचार आपल्या डोक्यामध्ये येतोच. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपली जरा स्वतःची गाडी असेल, स्कूटी असेल तर काही अडचण नाही, मग त्यात आपल्याला जमून जातं. पण प्रवास खर्च हा मुख्य गावच्या ठिकाणी मोठा खर्च आहे हा प्रवास खर्चाचा. त्याच्यामुळे कुठेतरी खर्चाचा बॅलन्स करण्यासाठी ह्या गोष्टींना म्हणजे आपल्याला पाळाव्या लागतातच. तर चला आता थोडंसं तुम्हाला मी दाखवते जे काही सांग.
तर आत्ता तुम्हाला मी गावच्या भाजीपाल्याचा भाव सांगते, म्हणजे इथे आमच्या तरळ्यामध्ये काय किंमत आहे ते तुम्हाला सांगते. तिथे बटाटे बघा मी आणले, एक किलो बटाटे आहेत.
तीस रुपये किलो भेटले.
तीस रुपये.
आणि कांदे मी आणले अडीच किलो, म्हणजे कांदे आम्हाला वीस रुपये किलोनी पडलेले आहेत. हे बघा ही पिशवी, अडीच किलो कांदे आणि एक किलो बटाटे.
ऐंशी रुपये झाले.
आता टोमॅटो वीस रुपये किलोनी पडले, दीड किलो टोमॅटो आणलेत मी.
त्याचे तीस रुपये.
हां, आता साखर होती घरामध्ये, थोडीशी होती, त्याच्यामुळे संपायला आली होती, त्याच्यामुळे दोन किलो साखर आणलेली.
ऐंशी, एकशे नऊ,
साखर चाळीस रुपये किलो पडलेली आहे, एक किलोचे चाळीस रुपये.
एकशे नव्वद, एकशे नव्वद झाले.
हम्म. आता हे नारळ घेतलेले आहेत पन्नास रुपयाला चार नारळ घेतलेले आहेत.
दोनशे चाळीस.
हम्म. ही घेवडाची भाजी असते ना ती घेतलेली, ही वीस रुपये पाव ना, म्हणजे भाजी ना सगळी वीस रुपये पाव आहे, तीस रुपये अर्धा सांगतात.
हां,
आणि आपण जर का पाव किलो मागितली तर मग तशी वीस रुपये पाव आणि देत नाही मग, पण ही वीस रुपये पावणे घेतली मी घेवड्याची भाजी.
याचे झाले दोनशे साठ,
हम्म. हे पॅकेट आणलेत तळायचे नळ्यांचे, हे दहा दहा रुपयाचे पॅकेट आहेत दोन.
दोनशे ऐंशी,
हे शॅम्पू आणलेले ते शॅम्पू एक एक रुपयाले शॅम्पू बघ किती आहेत.
दोनशे नव्वद, दहा आहेत.
हम्म. ह्या शेंगा दहाच्या तीन, ह्या तोडायलाच पाहिजे.
हां, तीनशे.
आणि पालेभाजी आणली मी, लाल माठ आहे, थांब जरा आवाज कमी कर एक मिनिट. लाल माठ किती आहे ग? दोन जुड्या काय?
लाल माठ, दोन लाल माठ आणि एक मेथी, एक हे एवढीशी.
हां जुडी बघा, हे लाल माठ दोन, म्हणजे ही एक जुडी पंधरा रुपयाला सांगितलेली, आम्ही जरा भावतोल करून घेतलेली. ही पालक आणि कोथिंबीर असे ह्याचे ना आम्ही चाळीस रुपये दिलेले आहेत सगळे, म्हणजे समजा ना दहा रुपयाला एक आपल्याला पडलेली आहे जुडी.
तीनशे चाळीस.
हां, ही कोबी वीस रुपये ना ग, वीस रुपयाला.
हां, तीनशे साठ,
हे ब्लिचिंग पा पावडर सुद्धा पॅकेट आहे, हे वीसला आहे. आता ना सुका जवळ आहे तो पन्नास रुपये, म्हणजे पंचवीसचा वाटा होता, तर हा पन्नासचे दोन वाटे असे घेतलेले आहेत.
ऐंशी, दोनशे,
तर जरा उन्हात ना सुका झाला.
चारशे तीस.
हे थोडेसे कडधान्य, म्हणजे दोन फक्त कडधान्य आणले, म्हणजे चणे आणले पाव किलो आणि काय काय हिर सफेद वाटाणे, हम्म सफेद वाटाणे पाव किलो आहेत.
हे वाटाणे सफेद सफेद वाटाणे
म्हणजे आहे घरामध्ये आपल्या कडधान्य आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही घेतलं नाही, पण म्हटलं दोन घेते मी.
किती किती भाव मामी?
पाव पाव किलो हे नव्वद रुपये आणि शंभर रुपये, हे शंभर रुपये नाही नाही किलो, शंभर रुपये किलो आहेत कडधान्य आणि हे नव्वद रुपये किलो चणे.
शंभर रुपये पाव किलो. किलो तर पाव किलो किती?
पाव किलोचा हिसाब कर ना, पंचवीस रुपये पाव हे, आणि हे काहीतरी दहा रुपये कमी असेल.
पंचवीस रुपये पाव. हां,
आणि लसूण ऐंशी रुपये पाव आहे, ही ऐंशी रुपये पाव नाही, चाळीस रुपये पाव, म्हणजे ऐंशी रुपये अर्धा किलो ना, म्हणजे कुठे पन्नास रुपये आहे पाव, कुठे चाळीस रुपये पाव आहे, तर हे आम्हाला चाळीस रुपये पाव किलो भेटलेली आहे.
हम्म.
म्हणजे असं थोडंसं जास्त सामान नाही, एक पंधरा दिवस सामान तर हे आता आम्ही आणलेलं आहे.
सगळं भावतोल करून आणलेलं आहे ना, घासाघीस करून सगळं आणलेलं आहे. तर हा झाला आमचा बाजार. आता करिश्मा, कसं वाटलं का बाजार तुला? प्रवास प्रवास कसा वाटला करिश्मा सांगेल.
एकदम एकदम डेंजर.
पण ही होती ना संगाती म्हणून बरं पडलं. म्हणजे ती पण थोडीशी कन्फ्युज होती की मामी आपल्याला जमेल काय जायला पण ना.
एकदम. हा, एस टी मधून मी तर फर्स्ट टाइम इथून एस टी, माझ्या गावी तर जात होती, पण इथून फर्स्ट टाइम गेलेली.
<laughs> हा, आणि नाही मेन कसं खरेदी करायला आपण असं कधी गेलेलो नाही त्याच्या.
आणि वजन ते एस टी हलत होती तसा जीव नुसता वर खाली वर खाली होत होता.
हा. आम्ही आम्हाला बसायला सीट पण नव्हती मिळाली, म्हणजे येते वेळी मिळाली सीट, पण जाताना आम्ही उभ्यानं तसं गेलो, त्याच्यामुळे थोडीशी भीती आमच्या मनामध्ये होती.
हम्म. म्हणून.
पण चांगलं आहे, म्हणजे आपल्याला एक कॉन्फिडन्स येतो की नाही आला, म्हणजे आम्हाला असं वाटलं की नाही आता आम्ही जाऊ शकतो, खरेदी करून सामान थोडंफार आपण आणू शकतो, म्हणजे गरजेला आपण जाऊ शकतो असं.
हा.
ठीक आहे, आता शिकायला पाहिजे. आता जिथे आपण राहतो तिकडे सगळ्या गोष्टी शिकायला पाहिजेत आणि आमची शिकण्याची तयारी आहे आणि तिथून आम्ही सुरुवात केलेली आहे. चला आता हे सामान ठेवते सगळं भरून, पालेभाजी तर साफ करून ठेवते. किती झाला हिसाब करिश्मा हिसाब करते, तू सगळं नंतर सांग मला किती हिसाब झाला ते.
साठ सत्तर. हा.
<laughs> चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला?
मम्मी, आप आपण जवळ लावलेला ह्याच्यामध्ये.
हा लावलं ना मगाशी, बोली ना पंचवीसला एक वाटा बोलली, दोन वाटे पन्नास टक्के.
हा.
हम्म.
मी परत आता हिशोब करायला लागेल. अर्धा झाला.
कर तू नंतर, तू आहे ना फोन घे आणि हिसाब कर, मी व्हिडिओची एंडिंग करते.
पण हा, हिशोब करा. हा, चालेल.
तर आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
कोण?
बाय बाय सर्वांना. <laughs> ए शेरू ये.
बाय. तो कसला येतोय? अरे हा, बाय बोला.
ए ए शेरू वाग्याचं चिकन पण आणलं ना आपण?
हा, ते तर राहिलं.
हा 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 शेरू वाग्यात ते फ्रीज मध्ये ठेवलंय ना.
एकशे तीस रुपये झाले त्याचे पण.
हा अर्धा किलो. हा बघा शेरू आला,
हा. अरे हाय कर.
ते पण सगळे बघतात तुला. आणि आपला वाघ आहे ना, आता एंडिंग करता करता सांगते, वाघ्या आपला आता चांगला झालेला आहे, थोडासा पाय त्याचा लंगडतोय पण आहे ठीक आहे आता.